बोलकी असतात घरं माणसांसारखीच. फरक इतकाच की घराला त्याच्या भावना व्यक्त करता येत नाही. मात्र आपण व्यक्त केलेल्या भावनांना तो गोंजारतो. जाणवतात त्याला आपल्या मनातल्या वेदना, आपला आनंद, आपलं हसू आणि आपलं रुसणं सुद्धा. घराच्या कोपऱ्या कोपऱ्याला वारसा असतो पिढ्यानपिढ्याच्या मनाची दारं हळुवारपणे कुलूपबंद करून जतन करून ठेवण्याचा. घराच्या भिंतींनी कवटाळून ठेवलेलं असतं घरातल्या प्रत्येक माणसाच्या मनातलं वादळ. सावलीसारख्या सतत मागे उभ्या असतात घरातील घरपणाच्या जाणीवा. वेदनेच्या कुशीवर अस्वस्थ असताना सांभाळलेला असतो त्याच घराच्या छताने आपल्या आतला काळोख आणि अलगद हात धरून आपल्याला जिवंत केलेलं असतं. आपलं घर हे आधाराचं पांघरूण आहे आणि जर हे पांघरूण नसलं तर आयुष्य किती ओसाड होईल ना, विचारही नकोसा वाटतो.